नमस्कार, मी तनिष्क राजेश खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. आज भीम आर्मी संस्थापक खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद भाई परभणी दौऱ्यावरती येत आहेत. परभणीमध्ये पोलिसाच्या माध्यमातून जो कोम्बिंग ऑपरेशन झाला, त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये भीमसैनिकांवर जो अमानुष लाठीचार्ज केला गेला, जो अन्याय केला गेला, महिलांवर अन्याय अत्याचार झालेला आहे, त्या सगळ्या पीडितांना आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला, ज्येष्ठ नेते विजय वाकडोजी यांच्या परिवाराला ते भेटायला येणार आहेत. ज्या ठिकाणी आज 18वा दिवस आहे, धरणे आंदोलन चालू आहेत, महिलांची संख्या त्या आंदोलनामध्ये जास्त आहे, त्या ठिकाणी चंद्रशेखर आझाद भाई जाणार आहेत आणि एक नवीन आंदोलनाची भूमिका ते आज जाहीर करणार आहेत. कारण हे महाराष्ट्र सरकार, इथली पोलीस यंत्रणा आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये काम करत दिसत नाही. त्याच्यामुळे चंद्रशेखर आझादजी संसदेमध्ये आवाज उठविणारच आहेत, परंतु आज एका नव्या आंदोलनाची घोषणा होणार आहे. याची दखल पूर्ण देश घेणार आहे आणि याची दखल परभणीने घ्यावी. जास्तीत जास्त संख्येने आज दुपारी 1 वाजता आपण जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जे धरणे आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी दुपारी 1 वाजता जास्तीत जास्त संख्येने सामील व्हा. आणि हे एक जन आंदोलन आहे, ह्या जन आंदोलनाच्या माध्यमातूनच आपल्याला न्याय मिळण्याची आशा आहे आणि शेवटची आशा म्हणजे चंद्रशेखर आझाद भाई. जय भीम, जय भारत.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.